हिंदवी स्वराज्य संकल्पक शिवश्री शहाजीराजे भोसले जयंती उत्साहात साजरी. हिंदवी स्वराज्य संकल्पक शिवश्री शहाजीराजे भोसले जयंती उत्सव जाणता राजा मित्रमंडळ व ग्रामस्थांच्या वतीने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेतकी संघाचे चेअरमन रत्नाकर देवरे होते. येथील जाणता राजा मित्रमंडळाच्या वतीने उमराणे मावळ खोऱ्यात विविध समाजोपयोगी उपक्रम विविध क्षेत्रात राबविले जातात. यावर्षीही मंगळवार दिनांक अठरा मार्च रोजी छत्रपती संभाजीराजे चौकात शिवश्री शहाजीराजे भोसले यांच्या जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः हिंदवी स्वराज्य संकल्पक शिवश्री शहाजीराजे भोसले यांच्या प्रतिमेचे पूजन राजाराम दौलत देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रात यश संपादन करणारे राज भाऊसाहेब देवरे, उद्योजक नितीन सोनार आदी नागरिकांचा वनरक्षक अनिल पवार यांच्या हस्ते शिवचरित्र भेट देऊन सन्मान करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून सोसायटी चेअरमन नानाजी देवरे, दिनेश वाघ, ईश्वर ठाकरे, भाऊसाहेब देवरे, केदा देवरे, योगेश शिरुडे, विक्रम देवरे, वामन खैरनार, बळीराम पवार, सचिन देवरे, विनोद पाटणी, अनिल सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष नंदन देवरे यांनी प्रास्ताविकात हिंदवी स्वराज्य संकल्पक शिवश्री शहाजीराजे भोसले यांच्या कालखंडातील शौर्याची माहिती विशद केली. अध्यक्षीय भाषणात रत्नाकर देवरे यांनी शिवश्री शहाजीराजे यांनी स्वराज्य निर्मितीसाठी दिलेल्या योगदानाचा आजच्या युवकांनी आदर्श घ्यावा असे आवाहन केले. यावेळी संदीप देवरे यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे मावळे व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवड.
असा कुणी योद्धा त्या ठिकाणी निर्माण झालेला नव्हता. त्यावेळेस स्वराज्य निर्मितीची जी आस शहाजी राजांच्या हृदयात तळपली आणि शहाजी राजांनी स्वराज्य निर्माण करा करण्याचा ध्यास घेतला, पण त्यांना पाहिजे त्या प्रमाणात यश मिळालं. त्याचबरोबर शहाजी राजांनी आणि जिजाऊ महासाहेबांनी छत्रपती शिवाजी राजांवर संस्कार घडवून या मातीशी लढण्यासाठी, या मातीच्या हक्कासाठी लढण्यासाठी त्यांनी प्रेरणा दिली. आईच्या संस्काराने छत्रपती शिवाजी राजा निर्माण झाले. त्याचबरोबर शहाजी राजांनी एक राजमुद्रा तयार केली. ही राजमुद्रा रयतेच्या कल्याणासाठी आणि एक भगवा झेंडा तयार केला आणि त्या भगव्या झेंडाची डिझाईन, जो भगवा झेंडा आज सन्मानाने हवेमध्ये फडकतोय तो केवळ आणि केवळ फक्त शहाजी राजांमुळे. परंतु शहाजी राजांनी काही त्या झेंड्यावर त्यांचं स्वतःचं नाव टाकलं नाही किंवा शहाजी राजांनी काही त्यांनी शिवाजी राजांना दिलेल्या राजमुद्रेवर त्यांचं नाव टाकले नाही. शिवाजी महाराजांचा थोरला सुपुत्र संभाजी राजे भोसले तो छल कपटाने अफजल खानाने ठार केलं आणि दुसरा बंधू छत्रपती शिवाजीराजे.
पहिले पाणी मारायचं नाही फक्त
या पद्धतीने जुलूम करून जे स्वराज्य निर्माण करणारे कुटुंब संपवण्याचं काम काही मोगलांनी व सोक्यांनी केलं.
छोटे बाटली घे पाच
अशा कठीण परिस्थितीमध्ये केव्हा कुठे फितूर होईल सांगता येत नाही. अशा घटकांमध्ये, अशा प्रसंगामध्ये शहाजी राजांनी स्वराज्य निर्मितीची ज्योत पेटवली आणि ती ज्योत छत्रपती शिवाजी राजांनी साकार करून दाखवली. हा हा महान राजा दुर्लक्षित राहिला. कर्तृत्वाने माणूस घडतो हे महत्वाचे असते, याचं जिवंत उदाहरण म्हणजे शहाजी राजे भोसले. वेरूळ या ठिकाणी शहाजी राजे भोसलेंचं फार मोठ्या प्रमाणात असं स्मारक उभं राहिलं पाहिजे आणि त्या राजांना त्यांनी कशा पद्धतीने हे स्वराज्य निर्माण करण्यासाठी काय केलं. बाजी पासलकर, कान्होजी जेधेन सागे सारखे कर्तबगार सरदार शिवाजी महाराजांच्या समेत दिले आणि शिवाजी महाराजांनी आपल्या अठरा हजार दोनशे सहा दिवसाच्या अठरा हजार दोनशे सहा दिवसाच्या आयुष्यखंडात बारा हजार दोनशे पासष्ट दिवसात हा स्वराज्य घडवला, हे राज्य घडवले. शहाजी शिवाजी महाराजांनी उभे केलेले साडेतीनशे किल्ले अख्ख्या महाराष्ट्रात फिरा तुम्ही, त्या कुठल्याही किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा कुटुंबाचं नाव दिसणार नाही. का शिवाजी महाराजांनी नावासाठी कुठं काही केलेलं नाही, कुठं कोणशिलेवर नाव दिसणार नाही. अशा या महान राजा आपले प्रेरणास्थान आहे आणि माणसं हे संस्कारानेच तयार होतात आणि आता संस्कार लोप पावत चाललेले आहे. त्यासाठी या महान विभूतींचे संस्कार चरित्र वाचन करून प्रत्येकाने अंमलात आणणं हे गरजेचं आहे. हेच या ठिकाणी त्यांच्या जन्मोत्सवाची जी प्रेरणा आहे ती प्रत्येकाने घेतली पाहिजे. आज या ठिकाणी पंचवीस तीस वर्षापूर्वी जाणता राजा मंडळाच्या वतीने या संभाजी राजे चौकात हा चौक निर्माण करण्यात आला. हे स्मारक मंडळाच्या वतीने उभं करण्यात आलं आणि हा चौक उमराण्यातला दुसरा चौक या ठिकाणी उभा करण्यात आला. परंतु खऱ्या अर्थानं हा चौक मोठ्या स्वरूपात होईल. हा आधीच तयार केलेला चौक हा तेवढाच आहे. या ठिकाणी संभाजी महाराजांचं भव्य दिव्य असं स्मारक उभं राहील अशी अपेक्षा लोकांच्या होती, परंतु ज्या पद्धतीने काही होताना दिसत, आज गावामध्ये कुठेही जागा उपलब्ध नाहीये.
परंतु इथं ही जागा होती, या जागेवर मोठं स्मारक उभं करणं महत्वाचं होतं. आज जिकडे तिकडे टीव्हीवर कुठेही बघा, संभाजी महाराजांचा छावा चित्रपट बघताय, परंतु आत्मीयतेमध्ये कुणाला काही देणं घेणं नाही. फक्त वेळ काळापुरता या वेळेचा उपयोग करून लोक विसरून जातात आणि या अशा कर्तृत्ववान लोकांचं ही प्रेरणा देणारे प्रेरणास्थान या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात निर्माण झालं पाहिजे. हीच आपली या ठिकाणी आज शहाजी राजांनी उभे केलेल्या स्वराज्याची ही ज्योत यापुढे सर्वांनी पेटत ठेवा. आपापसातील मतभेद दूर करा, माणसं जवळ करा, कोणाचाही चांगल्या गोष्टी होत असतील त्याला सहकार्य करा. कोणाचं वाईट करून आपलं कधी चांगलं होत नाही आणि कोणाचं चांगलं केल्यावर आपलं कधीच वाईट होत नाही. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. निसर्ग हा निसर्गाच्या सानिध्याप्रमाणे चाललेला आहे. आता लोक काही म्हणतात जमाना बदल गया. आता चंद्र आहे त्याच ठिकाणी, सूर्य उगवतोय उगवतोय, आता एवढं आकाश आपल्याला समोर दिसतंय, परंतु माणूसच बदललेला आहे. आता माणसाने विचाराच्या रूपी, संस्काराच्या रूपाने पूर्व पूर्वीच्या संस्कार रूपी घडी आजच्या नागरिकांनी बसवावी. मित्रांमध्ये, टोळक्यामध्ये जेवढं जास्त बसता येईल त्याच्याने माणूस तयार होतो आणि माणसाचे विचार शुद्ध होतात आणि माणूस असंख्य लोकांच्या विचाराने आपल्याला जे पाहिजे असते ते आत्मसात करण्याचं काम करतो. हेच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.